गुरु हारदे सर आपल्या आवडते युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या मित्र हारदे सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्वाची एक बातमी का शासनाचं एक नवीन जी आर प्रसिद्ध झालेलं नाही की तो जी आर काय आहे बाबा आत्ताच्या घडीला आहे म्हणजे एमपीएससी सोडता सरळ सेवा करणारे सर्व विद्यार्थी असतील किंवा पोलीस भरती करणारे असतील किंवा कोणत्या विभाग असो, म्हणजे डायरेक्ट रिक्रुटमेंटमध्ये भरती प्रक्रिया करणारे सर्व विद्यार्थी त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी असताना जी आर असताना मित्रांनो, जे सरळ सेवा असेल, पोलीस भरती असेल किंवा इतर जिल्हा परिषद असेल, आरोग्य विभाग असेल, सगळ्या एक्झाम असतील. आतापर्यंत आपण पाहत होतो की आपली प्रतीक्षा यादी जी ही एक महिन्याची प्रतीक्षा, सॉरी एक वर्षभराची प्रतीक्षा यादी राहत असायची, पण यावेळेस आता आपल्या ज्या प्रतीक्षा यादी आहेत कशामुळं मध्ये काही आजार असेल किंवा कोरोनासारखे असतील किंवा निवडणूक असेल, आचारसंहिता असेल, काही महापूर असतील, याच्यामुळे काय होतं की ते एक वर्षामध्ये जे पूर्णपणे बसत नाही ते म्हणजे त्यामुळे त्यांनी आता काय केलंय की जी आपली प्रतीक्षा यादी म्हणजे इथून पुढे तुम्ही कोणती परीक्षा द्या, एमपीएससीच्या सोडता म्हणजे आयोगाच्या धर्तीवरला सोडता कोणतीही परीक्षा दिली तरी आपल्याला त्याचा वेटिंग लिस्ट हा दोन वर्षाचा राहणार. आता इथून पुढे जसं न्यायालयाचा वेटिंग लिस्ट पूर्वी दोन वर्षाचा असायचा, कोणत्याही कोर्ट भरतीचा दोन वर्षाचा असतो, तशा पद्धतीने आता तुमची पोलीस असो किंवा इतर सरळ सेवा कोणतीही असो, फक्त एमपीएससीच्या बाहेरचे एमपीएससीच्या कक्षेमधले कोणतेही एक्झाम नाही, बाकीच्या सर्व एक्झामला काय असणार आहे तुम्हाला दोन वर्षाचा आता या ठिकाणी प्रतीक्षा कालावधी असणार आहे. म्हणजे आता वेटिंग एक नाही तर तब्बल दोन वर्ष असणार आहे. तसं शासनाचा जी आर पण आलेलं काही दिवसापूर्वी आणि तो जी आर पण आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. पहिला आपण तो जी आर पाहून घेऊ नक्की काय आलेला आहे. मात्र लक्षात ठेवा, अतिशय महत्वाची बातमी मित्रांनो ही, कारण का आपले एक वर्षानंतर आपली वेटिंग लिस्ट ही कोलॅप्स होत होते. म्हणजे जरी तुमचं वेटिंग मधून काम झालं नाही तर तुम्हाला एक वर्षानंतर काहीच संबंध येत नव्हता पुढची भरती होईपर्यंत, किंवा आता मात्र दोन भरती त्या ठिकाणी तुम्ही दोन वर्ष थांबणार आहे, म्हणजे कदाचित पुढची भरती येईपर्यंत तुमची वेटिंग लिस्ट त्या ठिकाणी असणार आहे. चालतंय मित्रांनो की जी आर काय सांगितलं तो आपण या ठिकाणी आता पाहून घेऊया. तर पाहतोय विद्यार्थी मित्रांनो, भूतपूर्व काय सांगतो जी आर, हा जी आर दोन डिसेंबरचा आहे. आलं लक्षामध्ये दोन डिसेंबरचा मी आता एक दोन चार दिवसापूर्वी परिपत्रक आलेलं, परंतु पोलीस भरतीचे गडबड असल्यामुळे मी तुम्हाला हा परिपत्रकाबद्दल सांगितलं नाही. अतिशय महत्वाचं आहे परिपत्रक. भूतपूर्व दुय्यम सेवा नियम मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील म्हणजे गट ब अराजपत्रित गट क व गट ड स वर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे. हा लक्ष म्हणजे गट ब म्हणजे P S I S T S आहेत, मात्र ते नॉन गॅजेटेड आहेत, ते पण नाहीत. आणि गट क व गट ड स वर्गातील नामनिर्देशन कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबत एकत्रित मार्गदर्शक सूचनांमध्ये सुधारणा करण्याबाबत अतिशय महत्वाचं परिपत्रक आहे. सामान्य प्रशासन विभागाकडून आलेले परिपत्रक दोन डिसेंबरला. त्यांनी काय सांगितले मित्रांनो, मी डायरेक्टली तुम्हाला त्यातले फायनल सारांश सांगतो. का भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित गट क व ड संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने महापरीक्षा पोर्टल मार्फत भरण्याबाबतची संदर्भाकित दिनांक चार मे दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयान्वये सर्वसमावेशक मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. उक्त शासन निर्णयातील परिक्रा अकरा नुसार शासनाच्या विविध विभागांमध्ये परीक्षेच्या होणाऱ्या भरती प्रक्रियेत तयार करण्यात आलेल्या निवड सूचीची कालमर्यादा एक वर्षासाठी किंवा निवड सूची तयार करताना ज्या दिनांकापर्यंतची रिक्त पदे विचारात घेण्यात आली आहेत त्या दिनांकापर्यंत यापैकी नंतर घडेल तोपर्यंत ग्राह्य असल्याचे नमूद केले आहे. परंतु अनेक वेळा प्रशासकीय कारणास्तव म्हणा, न्यायालयीन प्रक्रियेमुळे म्हणा, निवड प्रक्रिये निवडणुकांमुळे म्हणा, आचारसंहितेमुळे म्हणा किंवा एखाद्या आपत्तीजनक परिस्थितीमुळे म्हणा किंवा काही इतर माजी सैनिक असन, खेळाडू असन, दिव्यांग उमेदवारांच्या विविध सेवाविषयक अटी असतील, शर्ती असतील, ह्या सगळ्या गोष्टींमुळे किंवा वैद्यक तपासणी प्रक्रिया असेल, तसंच नवीन पदभरती प्रक्रियेतील विलंब असेल, या कारणामुळे प्रत्यक्ष यादीतील पात्र उमेदवाराला संधी मिळण्यापूर्वीच निवड सूचीची मुदत संपुष्टात येते. म्हणजे जी निवड सूची असते आपली प्रत्यक्ष यादी वेटिंग लिस्ट, त्याची तुम्हाला संधी मिळण्यापूर्वीच तुमची ती कॉलॅप्स होते. मग त्यांचं असं म्हणणं, यामुळे पात्र व गुणवत्ताधारक उमेदवारांचे नुकसान होत असून शासनाला इतकी प्रक्रिया पार पाडल्यानंतरही पात्र उमेदवारांच्या सेवांचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे अनेक पदे रिक्त राहून त्यासाठी पुनश्च सर्व निवड प्रक्रिया पार पाडावी लागते. या सर्व वस्तुस्थितींचा विचार करता निवड सूचीची कालमर्यादा वाढवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. निवड सूची म्हणजेच प्रतीक्षा यादीची जी कालमर्यादा होती ती विचाराधीन होती वाढवण्याची, आणि त्यानुसार शासन निर्णय झाला. आणि दिनांक चार मे दोन हजार बावीसच्या रोजीच्या शासन निर्णयान्वये भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित, गट क व गट ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबतच्या एकत्रित मार्गदर्शक सूचनांमधील परिक्र अकरा निवड सूचीची कालमर्यादा अंतर्गत अ मध्ये या शासन निर्णयान्वये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. तर हे जे सुधारणा आहे मित्रांनो, काय सुधारणा तुम्ही पाहू शकता. तर निवड समितीने तयार केलेली जी निवड सूची ही दोन वर्षासाठी किंवा नवीन सूची तयार करण्यासाठी सेवा भरतीची जाहिरात देण्यात येईल त्या दिनांकापर्यंत, यापैकी जो दिनांक आधी घडेल त्या दिनांकापर्यंत विधिग्राह्य ठरेल. म्हणजे जरी तुमची प्रत्यक्ष यादीची कालमर्यादा ही दोन वर्षाची असेल, मात्र जर तुमची भरती एकच वर्ष सुटली, दीडच वर्ष सुटली किंवा सोळाच महिन्यामध्ये सुटली, चौदाच महिन्यामध्ये सुटली, तर जी पुढची भरती प्रक्रिया येईल तोपर्यंत किंवा दोन वर्ष हा जो कालावधी, जी कालावधी आधी घडेल तोपर्यंत तुमची विधी काय असणार, ती विधिग्राह्य असणार आहे. लक्षामध्ये ही सेवा भरतीची जाहिरात देण्यात येईल त्या दिनांकापर्यंत तो दिनांक आधी घडेल त्या दिनांकापर्यंत विधिग्राह्य ठरेल. तसेच ही मुदतवाढ निवड सूची तयार करताना ज्या दिनांकापर्यंतची रिक्त पदे विचारात घेण्यात आले आहेत त्या पदांपुरतीच असेल, पुढच्या पदांपुरती नाही, हे पण लक्षात ठेवा. आणि हे दिनांक चार मे दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयातील इतर मार्गदर्शक सूचना कायम राहतील. म्हणजे ते बाकीच्या ज्या सूचना त्या कायम आहेत, त्यात काहीच कुठला बदल होणार नाही चार मेच्या बावीसचा. फक्त एक महत्वाची गोष्ट घडणार आहे ती म्हणजे आता तुमची निवड सूची ही एक वर्षाची नाही तर आता दोन वर्षाची निवड सूची इथून पुढे राहणार आहे. मात्र दोन वर्षानंतर जर भरती निघाली तरच तुम्हाला दोन वर्षाची निवड सूचीचा लाभ घेणार आहे. दोन वर्षाच्या आत जर भरती निघाली तर ती निवड सूची त्या क्षणी काय होणार आहे, दोन वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच कॉलॅप्स होणार आहे. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने हा महत्वाचा जी आर होता मित्रांनो. खूप महत्वपूर्ण परिपत्रक शासनाचं सामान्य प्रशासन विभागाने अतिशय महत्वाचं हे जी आर पाठ आलेलं आहे मित्रांनो एक दोन तीन दिवसाखाली. तर सर्वांना समजलंच असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवनवीन अपडेटसाठी, आणि व्हिडिओला पण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि हो, टेलिग्रामची लिंक दिलेली मी खाली, टेलिग्राम पण जॉईन करा. आणि सर्वात महत्वाचं, आपण भरतीची तयारी करत असाल सरळ सेवा अथवा पोलीस भरती, तर जे काही पुस्तकाबद्दल मी तुम्हाला समोर माहिती देतो ते पुस्तकाबद्दल माहिती पहा, व्यवस्थितरित्या ऐकून घ्या. ओके, चालतंय मित्रांनो, पुस्तकासंदर्भातली प्रॉपर माहिती पाहून
पहा मित्रांनो, आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपल्यासाठी एक अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक, हे केवळ साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे मित्रांनो. विद्यार्थीप्रिय बेस्ट सेलर, पस्तीस हजार, चाळीस हजार व पंचेचाळीस हजार जम्बो यानंतर पुस्तकाची आता नवीन सुधारित आवृत्ती आता स्पर्धा परीक्षा क्षेत्रात क्यू आर कोडसह स्मार्ट बुक स्वरूपामध्ये उपलब्ध झाले मित्रांनो. नवीन पूर्णतः सुधारित लेटेस्ट चौदावी आवृत्ती मित्रांनो दोन हजार पंचवीसची पन्नास हजार प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण लेटेस्ट सगळे क्वेश्चन पेपर पाठीमागच्या भरती झालेल्या भाग एक सामान्य व मराठी आणि भाग दोन गणित व बुद्धिमत्ता हे दोन्ही पुस्तक या ठिकाणी उपलब्ध आहे मित्रांनो. नवीन टॉपिकने ऑडिओ बुक फॅसिलिटी समावेश the smart book the next generation smart book one stop solution असणारं अतिशय महत्त्वाचं दोन हजार चार ते दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या पाचशे पस्तीस प्लस प्रश्नपत्रिकांचं विषय न्याय सूक्ष्म घटक न्याय वर्गीकृत स्मार्ट स्पष्टीकरणाचं सखोल असं विश्लेषण असणारं, सोबतच आगामी संपूर्ण दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षभरातील डेली चालू घडामोडी अपडेटेड्स व डेली सराव प्रश्नसंच स्मार्ट क्यू आर कोड तंत्रज्ञान मार्फत चक्क मोफत आहे मित्रांनो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक प्रश्नाचं फाईव्ह स्टार ते वन स्टार रेटिंग देऊन त्यांच्या महत्वानुसार स्मार्ट वर्गीकरण केलेलं मागील वीस वर्षातील प्रश्नांचं टॉपिक वाईज विश्लेषण असताना मार्केटमधील एकमेव पुस्तक म्हणजेच फुल्ली अपडेटेड एडिशन असणारं सिद्धेश्वर हाडबे सर, मार्गदर्शक सिद्धेश्वर हाडबे सर यांचं भारती प्रकाशनचे पुस्तक आहे. पन्नास हजार जम्बो कुठल्याही बुक स्टॉलला जाऊन तुम्ही फक्त पन्नास हजार म्हणा, तुम्हाला लगेच त्या ठिकाणी पुस्तक उपलब्ध होईल मित्रांनो. आणि या जम्बोचं वैशिष्ट्य मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो की या जम्बोमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पन्नास हजार jumbo smart book combo pack offer मित्रांनो, भाग एक व भाग दोन एकत्रित वितरण आहे मित्रांनो. मित्रांनो भाग एकची एम आर पी सहाशे सत्तर, भाग दोनची एम आर पी पाचशे नव्वद, मात्र जरी ती बाराशे साठ असेल तर तुम्हाला अकराशे नव्वदला भेटणार. परत यामध्ये ज्यावेळेस तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलकडे जाशाल त्यावेळेस बुक स्टॉलमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला अतिशय माफक दरामध्ये अजून पण डिस्काउंट मोठ्या प्रमाणात तुम्हाला बुक स्टॉलला भेटणार आहे. हे सगळे पुस्तकं तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जाऊन हे पुस्तकं खरेदी करू शकता. कॉम्बो ऑफरमध्ये पुस्तक चालू मित्रांनो. हा भाग दोन देखील तुम्ही पाहू शकता मित्रांनो. भाग दोन गणित आणि बुद्धिमत्तेचा अतिशय दर्जेदार असे पुस्तक असणारे भारतीय प्रकाशन पुणे. मग हे पुस्तक घ्यायला पुण्याला जायचं का नाही, आपल्या जवळच्या बुक स्टॉल पैसे जा आणि फक्त भारती प्रकाशनचा जम्बो म्हणा, पन्नास हजार जम्बो का लगेच पुस्तक निघालं. मार्केटमध्ये असणारे एकमेव पन्नास हजार जम्बो आहे मित्रांनो. अतिशय फुल्ली अपडेटेड एडिशन असणारा हा जम्बो आहे. सर्वांनी नक्की खरेदी करा आणि आपलं पोलीस होण्याचं स्वप्न मित्रांनो या पुस्तकामधून पूर्ण करा. अतिशय दर्जेदार असं पुस्तक, भारती प्रकाशन पुणे.